सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. संजय राऊत मेंटल पागल, त्यांच्या हातात दगड द्या आणि फिर म्हणा, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. संजय राऊत नेहमी EVM मशीनवर खापर फोडतात. निवडणूक जिंकलो तर एकही शब्द बोलत नाहीत आणि निवडणुकीमध्ये हरलो EVM मशीनवर खापर फोडायचं. शिवसेना शिंदे पक्षाचे नेते गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांना रुग्णालयामध्ये दाखल करावं लागेल असं वक्तव्य करून संजय राऊत मेंटल झाला आहे, ते स्वतः संपणार आहेत असेही म्हणत गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर जिव्हारी लागणारी टीका केली आहे. गेल्या 2.5 वर्षात राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना या दोन राजकीय पक्षांमध्ये उभी फूट पडली. या पक्षात उभी फूट पडण्यामागे मोठ्या नेत्याचा हात असल्याचे म्हणत गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केला आहे. गुलाबराव पाटील संजय राऊतवर बोलताना सर्वात पहिले तर संजय राऊतला ॲडमिट केले पाहिजे, तो मेंटल झाला आहे अशी जिव्हारी लागणारी टीका केली. तर संजय राऊत या माणसाने शिवसेना संपवली, शरद पवार राष्ट्रवादी संपवली, आता उद्धव ठाकरे यांना संपवलं, राहिला सुरला आता तो स्वतः संपणार आहे, त्यामुळे तो मेंटल झाला आहे, पागल झाला आहे, त्याच्या हातामध्ये दगड द्या, दगड घ्या हातात आणि फिर म्हणावं भिवंडीच्या बाजारात, असं म्हणत गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर खोचक टीका केली.